संगमनेर तालुक्यामध्ये आम्ही केलेल्या कामांचं काही जण भूमिपूजन उद्घाटन करतायत, पण जनतेला सगळं माहिती आहे. संगमनेरचं मॉडेल राज्यानं घ्यावं असं इथले नेते सांगतात. पन्नास टँकरनं पाणी चालू असलेले मॉडेल राज्यानं घ्यायचं का? आम्ही विकासाचं राजकारण करतो, रोजगारासाठी कधी हा तालुक्यामध्ये मेळावा झाला का, असा सवाल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित करत आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. संगमनेर तालुक्यातील खांबे येथे सभेमध्ये विखे पाटील बोलत होते. तर आमदार निलेश लंके आणि शरद पवार यांच्या भेटीवर निशाणा साधत उद्धव ठाकरे यांच्यावरही महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीका केली आहे.
पण जे जे निर्णय आपण महायुती सरकारच्या माध्यमातून केले, आज त्यासाठी कोणीतरी पुढाकार घेते. मी दौऱ्यामध्ये मला लोक म्हणले, साहेब तुम्ही येणार जागी घाईघाईने उद्घाटन केले, भूमिपूजन केली, चालू दोन दिवसामध्ये येऊन, त्याची मला चिंता नाहीये. कुशाल उद्घाटन करा, भूमिपूजन करा, पण जनतेला माहित आहे की सगळे कामं महायुती सरकारने केलेली आहेत, त्याच्यामुळे जनता त्यांच्या प्रश्नाला भीक घालणार नाही. तर या भागामध्ये वर्षानुवर्ष मी काही भागात पाहतोय अजून रस्ते नाही. एखादा रस्ता झाला असेल तर गाव गावामध्ये रस्ता नाही. आजही दुष्काळी भागाला प्यायला पाणी नाही. आणि आपण काय सांगतो लोकांना की संगमनेरचं मॉडेल राज्याने घेतलं पाहिजे. कोणतं मॉडेल? टँकरचं मॉडेल. पाणी पुरवठा योजना आम्ही केलाय शंभर टक्के लोकांना गावाला पाणी पाजलं, ते मॉडेल नाही. आमच्या तालुक्यात पंच्याहत्तर टँकर, शंभर टँकर चालू आहे, ते दुष्काळाचं मॉडेल राज्याने स्वीकारलं पाहिजे. एका बाजूला तुमच्या तालुक्यात शंभर टँकर चालू आहे, दुसऱ्या बाजूला माझ्या तालुक्यामध्ये राहत्यामध्ये एकही टँकर चालू नाही, हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे. कोणतं मॉडेल घेणार तुम्ही? कोणतं मॉडेल घेणार? राहते मॉडेल घेणार का तुम्ही? हातवर करा बाजू, राहते मॉडेल घेणार का तुम्ही? लोक हातवर करीत नाही मधले लोक. तुम्हाला जुन्या मॉडेल पाहिजे मला वाटतं, दुष्काळ मॉडेल पाहिजे तुम्हाला, टँकरचं मॉडेल पाहिजे तुम्हाला. आणि म्हणून निळवंट्याच्या प्रश्नामध्ये काही लोक स्वतः जलनायक झाले. जलनायक आहे, खलनायक आहे, मला काही माहिती नाही, परंतु निळवंड्याच्या प्रश्नामध्ये आमचं जेव्हा सरकार सत्तेवर आलं, भरीव निधी दिला आपण दीड वर्षामध्ये, आणि पहिल्यांदा निळवंड्याचं पाणी आपण आणलं दुष्काळी भागाला, हे महायुती सरकारमुळे मिळालं, मला आपल्याला सांगितलं पाहिजे. कारण तुम्हाला लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी कधी स्वारस्यच वाटलं नाही, म्हणजे फक्त लोक हेलपाटे मारी ठेवायची. परंतु दुर्दैवानं मागच्या काळातल्या आपल्या पुढाऱ्यांनी, मागच्या काळात मंत्री झालेल्या लोकांनी रोजगारासाठी काही केलं नाही, योजनेची अंमलबजावणी कुठे केली नाही. गावातले ठराविक चार लोक गोळा करायचे, त्यांच्यामुळे गाव दाबून काढायचं, पोलीस स्टेशनला घेऊन जायचं, पोलिसांमध्ये आपणच मारवायला लावायचं, आपणच लुटवायचं. किती वर्ष राजकारण झालंय. आणि म्हणून आपण त्या गावगोंडीच्या राजकारणात कधी गेलो नाही. तर विकासाचा जो मंत्र आपल्याला आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला आहे त्या मंत्रावर आधारित काम करण्याची आपली भूमिका राहिलेली आहे. खरं तर मला मगाशी पत्रकारांनी विचारलं की डॉक्टर सुजय यांना उमेदवारी मिळाली, तुमची प्रतिक्रिया काय आहे? समोर कोण उभं राहणार तर मी फार विचार करत नाही. तर मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांचा प्रयोग झालेला आहे. आपल्या राज्यातली जाणता जाणता राजा तुम्हाला माहिती आहे कोण आहे, तरी मागच्या पाच वर्षामध्ये आपला प्रयोग करून पाहिलं. त्यावेळी आमच्या घरातला एक आमचे थोरले बंधू त्यांना आमच्या विरोधात उभं केलं, भाषण करायला लावलं. लोकांचे घर फोडायचं त्यांचं धंदा आयुष्यभर. आज स्वतःचं घर फुटलं हे आता, पण केव्हा तरी परमेश्वराच्या दारामध्ये ते फिरावं लागतं मग. आणि मला वाटतं, मला पत्रकारांनी विचारलं की मग डॉक्टर सुजय ची उमेदवारी जाहीर झाली, तुम्हाला काय वाटतं? असं की डॉक्टर सुजयची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षाची उमेदवारी आहे आणि सगळ्यात महत्वाची ती विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने मिळालेली उमेदवारी आहे. आम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. लोक आम्हाला विखे पाटलाला पण मतदान करत नाही. मतदान कोणाला करणार आहे? मोदी साहेबांना करणार आहे, अमित भाई शहांना करणार आहे, जे पी नड्डांना करणार आहे. आपल्या जे राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर मतदान करणार आहे. पण ज्या पक्षाला नेतृत्व विश्वनेत्याचं आहे, मला वाटतं त्या निवडणुकीमध्ये आपण चिंता करण्याचं कारण नाही. तो आशीर्वाद आणि तुमच्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद मला वाटतं पुन्हा एकदा डॉक्टर सुजय पाठीमागे किंवा भारतीय जनता पक्ष जो उमेदवार उभा राहील, आज शिर्डीमध्ये कोण उभा राहतं माहित नाही, परंतु जे जे उमेदवार उभे राहतील आमच्या युतीचे, त्या सगळ्या युतीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहाल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. खरं दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, आणि मोठ्या परत संख्येनं भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या लोकांना निवडून दिलं गेलं. परंतु शिवसेनेनं शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं, विश्वासघाताचं राजकारण केलं. ज्यांच्या ते बरोबर गेले, ज्यांच्यामुळे गेले, त्या पक्षाचा इतिहासच विश्वासघाताचा आहे. आणि त्यामुळे एकोणीस साली पुन्हा आपल्या सरकारमध्ये आपण आलो नाही, पण निधी नियतीमध्ये काही वेगळं आवड होतं. शेवटी त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव शिंदे साहेबांना अनुभव आला की आपल्या आपल्याशी विश्वासघात होतोय, आपल्या राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न होतोय, आणि त्यांनी धाडस करून चाळीस आमदारांच्या सहित आपल्या भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय केला. आणि तेव्हा राज्यामध्ये आज तुमचं सरकार सत्तेत आलेलं आहे, मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे.